रस्सा भाकरी.
ह्याला काय आठवाल?
रस्सा भाकरी.
रस्सा भाकरी म्हणा, छान लागते. कुणाचं काय तर कुणाचं काय, गुरुवाचं चित नाही उदाकडं म्हणल्यासारखं याचं चित दुसरीकडे असतं. याला काय आठवलं, माझं वेगळं आणि याचं वेगळं. चला तर त्याला त्याची ज्याच्या त्याच्या आवडीनुसार जे ते आवडत असतं तर त्याला रस्सा भाकरी आवडते. अशा पद्धतीने पहा, ही एक भाकरी आपली, ही 2, 3, 4 आणि ही 5 आणि तव्यातली 6वी भाकरी आहे. बरोबर 6 भाकरी आपल्या झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि एकदम मऊसूद भाकरी आपल्या झालेल्या आहेत, अजिबात अशा कडक भाकरी झालेल्या नाही. त्यामुळे अशा पद्धतीनेच प्रमाण ठेवून तुम्ही भाकरी करा, एकच नंबर भाकरी आपल्या होणार आहेत. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि आज वार आहे शनिवार आणि आज आहे महाराजांची पुण्यतिथी, म्हणजे स्वामी पुण्यतिथी आहे. तर नक्कीच महाराजांची खूप छान अशी सेवा करा. मेन म्हणजे अभिषेक घाला पंचामृताने किंवा केशराने किंवा हळदीने जरी अभिषेक घातला तरी चालेल. त्यानंतर महाराजांना हिना अत्तर लावा, छानपैकी पिवळं असं वस्त्र घाला, कारण महाराजांना पिवळं वस्त्र खूप आवडतं. आणि त्यानंतर सोनचाफ्याचं एखादं फूल मिळालं तर घाला, नसेल तर पिवळं फूल घालून महाराजांची आज आरती करा, कारण आजचा दिवस उद्याला नाही आहे. आणि आज पारायणची सांगता पण आहे, जे पारायणला बसलेले असतील त्यांची आज सांगता असणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे आज खूप छान असा दिवस आहे. काहीतरी सेवा थोडी कसना करा, काय नाही जमलं तर नामस्मरण तर नक्कीच करा. आणि आजचा व्हिडिओ कोणत्या विषयी आहे तर मला एका ताईची कमेंट आलेली की भाकरीविषयी सविस्तर म्हणजे भाकरी करण्याची पद्धत दाखवा, सविस्तर माहिती द्या. तर मी म्हणजे ह्याच्या आधी पण व्हिडिओ टाकलेला आहे भाकरीचा, तर खूप दिवस झाले, मला वाटते 3 वर्ष झाले असतील तो व्हिडिओ टाकून. म्हणून म्हटलं तुमच्यासोबत परत एकदा तो व्हिडिओ दाखवावा. कोल्हापुरी ज्वारीची भाकरी माझा सगळ्यात वरचा व्हिडिओ आहे बघा, आणि परत एकदा मी आज तो व्हिडिओ दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात भाकरीची कशापासून होते तर ज्वारीपासून, आणि ती दळून कशी आणायची ज्वारी, जेणेकरून म्हणजे आपला कसं पायाच भक्कम असेल तर मग वरचं झाड कसं डगमगत नाही, त्या पद्धतीने आपण जर पीठ व्यवस्थित दळून आणलं नाही तर आपली भाकरी व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे आपण ज्वारीपासून सुरुवात करूया की ज्वारी दळून आणताना कशी आणायची.
तर ज्वारी दळून आणताना आपण स्वच्छ निवडायची आणि त्यामध्ये थोडं तांदूळ घालायचं, जेणेकरून भाकरी आपली अशी चिकट येते आणि कलरला पण थोडी पांढरी राहते. लक्षात ठेवा, भाकरी अशी काळपट होत नाही, कारण लहान मुलं वगैरे असं थोडं कलरला वेगळं झालं की खात नाहीत. आणि भाकरी मऊसुद्धा होते तांदूळ घातल्यामुळे. पण जास्त पण तांदूळ घालायचे नाहीत. जास्त जर तुम्ही तांदूळ घातला तर मग शिळी भाकरी ज्यावेळी होते, म्हणजे ज्यावेळी आता आपण भाकरी केली आणि संध्याकाळी खाताना ती अशी ताटली जाते, लक्षात ठेवा. त्यामुळं जास्त पण तांदूळ घालायचं नाही, प्रमाणामध्ये तांदूळ घालायचे, म्हणजे भाकरी टेस्टला पण चांगली होते, कलरला पण चांगली होते आणि चिकटपणा पण चांगला येतो. आणि भाकरीचं पीठ दळून आणत असताना खूप बारीक पण आणायचं नाही आणि खूप मोठं पण आणायचं नाही, मध्यम स्वरूपात भाकरीचं पीठ दळून आणायचं. आणि दळण्याच्या बाबतीत आणखीन एक गोष्ट सांगेन मी की खूप दिवस म्हणजे दळून आणून ठेवायचं नाही. समजा आज दळून आणलंय तर एक 15 दिवसच ते पीठ तुम्ही वापरू शकता, महिना दीड महिना एवढं पीठ ते आणायचं नाही, कारण मग त्यातलं काय होतं ते इरं जातं भाकरीतलं, म्हणजे जो चिकटपणा असतो बघा तो भाकरीतला जातो पिठातला. त्यामुळे काय होतं मग भाकरी आपली अशी काटात खिसली जाते. त्यामुळं भाकरीचं पीठ दळून आणत असताना 15 दिवसाचंच दळून आणायचं, त्याच्यावर दळून आणायचं नाही. आणि कधी पण भाकरी करत असताना गरम उतवणी ही घ्यायची, म्हणजे भाकरी आपली चांगली येते, खिसत नाही. त्याच्यासाठी गरम पाण्याचा वापर हा करायचा. आमच्या इकडे उतवणी म्हणतात, आता तुमच्या इकडे काय म्हणतात काय माहीत नाही मला. आणि वेगवेगळ्या भागात वेगवेगळी भाकरी बनवली जाते. काही ठिकाणी बाजरीची भाकरी बनवली जाते, काही ठिकाणी नाचणीची भाकरी बनवली जाते, काही ठिकाणी मक्याची भाकरी बनवली जाते. तर अशा वेगवेगळ्या भाकरी आपण बनवू शकतो. कसं सजुगरा म्हणून पण मिळतो बघा, त्याची पण भाकरी काही ठिकाणी बनवतात. म्हणजे वेगवेगळ्या भागाला वेगवेगळी पद्धत आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं आपण सगळ्या प्रकारच्या भाकरी बनवू शकतो. त्या आम्ही सुद्धा बाजरीची भाकरी खातो, कारण ती म्हणजे चवीला पण चांगली लागते आणि शरीरासाठी सुद्धा चांगली असते. मक्याची भाकरी काय मी कधी बनवली नाही आहे. आणि तांदळाची भाकरी पण बनवतात बघा, पण तांदळाची भाकरी कशी असते तर लगच्या लगेच खावी लागते ती गरम गरम, नाहीतर मग नंतर एकदम अशी मऊ पडते ती आणि अजिबात चांगली लागत नाही. शिळी तर भाकरी अजिबात चांगली लागत नाही तांदळाची, ती गरम गरम असतानाच खावी लागते. चला भाकरी कशा करायच्या बघूया. आणि आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. कमेंट करणं लाईक करणं विसरून जातं व्हिडिओ बघण्याच्या नादात, तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि कमेंट करत जावा, कारण तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते मला कळलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा स्वामी पुण्यतिथीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या स्वामी भक्तांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे, त्यामुळे चांगल्या प्रकारे सेवा करा, जास्तीत जास्त सेवा करा.
आणि चला व्हिडिओला सुरुवात. भाकरी करत असताना कधी पण मोठ्या गॅसवरच भाकरी करायची, लक्षात ठेवा. बारीक गॅसवर अजिबात, म्हणजे ज्याची फ्लेम असते ती खूप बारीक लागते, त्याच्यावर भाकरी करायची नाही, कारण भाकरी पचत नाही. आणि जर भाकरी तुमची व्यवस्थित भाजली नाही तर अजिबात चांगलं लागत नाही आणि फुगणार सुद्धा नाही. आणि भाकरी करण्यासाठी वेगवेगळे तवे, भाकरी करण्यासाठी तुम्ही वेगवेगळे तवे वापरू शकता. आता इथं माझ्याकडे हा ॲल्युमिनियमचा तवा आहे, म्हणजे हा जर्मनी तवा आहे. याच्यात खरं म्हणजे चपात्याच करतात, पण आमच्यात इनमेन 3 माणसं, त्यामुळं मी एकच तवा केलेला आहे चपातीला पण आणि भाकरीला पण. तुम्ही बिडाचा तवा वापरू शकता. फक्त बिडाच्या तव्याला कसं असतं, तापायला खूप वेळ लागतो, लक्षात ठेवा. आणि तापायला पण वेळ लागतो, आणि जर तुम्ही ते गॅसवरून उतरून भाकरी भाजत असाल तर लगेच गार पण होतो तो, त्यामुळं खूप वेळ लागतो भाकरी करायला. त्यात ते कसं चुलीवर चालतं. आणि परत तुम्ही लोखंडी तवासुद्धा, लोखंडी तवा चालतो बघा. आणि भाकरी शक्यतो लोखंडी तव्यातच करावी, त्याची टेस्ट खूप चांगली येते. बघणार आहे मी पण आता या आमच्या उरसात एक लोखंडी तवा घेणार आहे, कारण लोखंडी तव्याचा काही प्रॉब्लेम नाही, फक्त ठेवण्याचाच प्रॉब्लेम आहे. जागा कमी असल्यामुळे, अडचणीचं घर असल्यामुळे हा तवा तो तवा ढीगभर तवे तवे घेऊन ठेवायला जागा व्हायला पाहिजे, त्यामुळे मी तो घेतलेला नाही. पण मी नक्कीच घेणार आहे, कारण त्यातली भाकरी खूप छान लागते. आज मी तुम्हाला या ॲल्युमिनियमच्या तव्यातच भाकरी करून दाखवणार आहे. तुम्ही जाड पातळ कसा पण तवा घेऊ शकता. खरं जाड तव्यात छान होते भाकरी पातळ तव्यापेक्षा. आता भाकरी थापत असताना आपण परातीमध्ये तुम्ही भाकरी करू शकता किंवा पोळपाटवर सुद्धा करू शकता. आणि परात अशी हलू नये म्हणून याच्या खाली एक कॉटनचं कापड अंतरायचं आहे, जेणेकरून आपली परात ही इकडं तिकडं होणार नाही आणि आपण असं थापायला सुद्धा बरं पडेल. त्यासाठी असं कापड एखादं कॉटनचं घ्यायचं आणि त्याच्याखाली अंतरायचं, नाहीतर तुम्ही पळपूट सुद्धा याच्यात मळून याच्यावर थापू शकता. चला आधी सगळ्यात आधी तवा गरम करायला ठेवायचा आहे, कारण भाकरीसाठी तवाच चांगला गरम झालेला पाहिजे, लक्षात ठेवा. तवा जर गरम झाला नाही तर तुमची भाकरी अजिबात चांगली होत नाही. त्यामुळे सगळ्यात आधी तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि मग पीठ आपण चाळून घ्यायचं आहे. पीठ चाळूनच घ्यायचं, लक्षात ठेवा, कारण चाळून घेतल्यामुळे पीठ असं म्हणजे खूप हलकं होतं आणि भाकरी आपल्या चांगल्या होतात. भाकरीच्या पिठामध्ये असा एखादा चमचा ठेवायचा, लक्षात ठेवा. कधी पण पिठात हात घालायचा नाही, कारण हात घातल्यामुळे भाकरीचं पीठ वगैरे आपलं कुठलं पण पीठ असून ते खराब होतं. त्यामुळे असे चमचे घ्यायचे, 10-20 रुपयाला चमचे मिळतात, आणि ते पिठामध्ये ठेवायचं आणि त्यानंतर असं पीठ चाळून घ्यायचं आहे आपण. मी जवळजवळ 5 ते 6 भाकरी करणार आहे. आता पीठ बघू शकता तुम्ही, जास्त मोठं पण दळेल नाही आणि जास्त असं बारीक पण दळेल नाही.
समजा तुम्हाला 5 भाकरी करायच्या आहेत तर आपण कसा अंदाज घ्यायचा, तर बरोबर एक मुठीनं पीठ घ्यायचं. बघा हे करायचे आहेत तुम्हाला, तर कसं पीठ घ्यायचं सांगते मी तुम्हाला. तर एका कडला पीठ घ्यायचं, तवा आपल्याला इथं आपला आहे. तर हे एक भाकरी यामध्ये बरोबर होते, ही एक भाकरी झाली, परत ही दुसरी भाकरी, 9 शिक्यांसाठी सांगत आहे मी, ही तिसरी भाकरी आणि ही चौथी, आणि बरोबर हे आपलं 5 भाकरीचं पीठ झालेलं आहे, लक्षात ठेवा. मला 5 ते 6 भाकरी करायच्या आहेत, म्हणजे बरोबर हे 6 भाकरीचं पीठ झालेलं आहे. आणि भाकरी टेस्टला जर तुम्हाला पाहिजे असेल तर काय करायचं, चिमूटभर, एवढंसं चिमूटभर यामध्ये मीठ टाकायचं. हे बघा, चिमूटभर असं मीठ टाकायचं, म्हणजे भाकरी आपली टेस्टला चांगली होते. आणि हे मीठ काय करायचं आपल्याला आता सगळीकडे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आधी सगळ्या पिठामध्ये हे मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर असं खड्डा करायचा पिठाच्या बरोबरमध्ये, जेणेकरून आपण गरम पाणी यामध्ये ओतणार आहे. थोडंसं पीठ मी लावायसाठी घेतलेलं आहे टोपणामध्ये. भाकरीला पाणी कधी पण डेचक्यात किंवा पातेल्यात घ्यायचं, तांब्यामध्ये ते घ्यायचं नाही, कारण याच्या पाठीमागचं कारण मला माहीत नाही. खरं आई आमची म्हणते काय, नाचारपण म्हणजे गरिबीपणा आपल्या घरात, पैशाची चणचण भासू शकते, तांब्यात पाणी कधी घ्यायचं नाही असं म्हणते. पण गडबडीच्या वेळी मी सुद्धा काय करते, तांब्यातच पाणी घेते. आता पाण्याचं प्रमाण म्हटला तुम्ही तर भाकरीचं आपण किती भाकरीचं पीठ घेतलेलं आहे त्याच्या अंदाजानुसार पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं चिमटभर पीठ टाकायचं, जेणेकरून लवकर उकळी पाण्याला येते. आता हे पाणी उकळलेलं आहे, आपण यामध्ये वतून घेऊया. मी तव्यातच उतवणी घेतलेली आहे. तुम्हाला जर पाहिजे असलं तर तुम्ही एखादं छोटं पातेलं घेतला आणि त्यामध्ये जरी उतवणी घेतला तरी सुद्धा चालतं. तव्यातच घ्यावी अशी काही नाही, पण तवा तापलेला होता त्यामुळे मी त्यातच पाणी ओतलं आणि घेतलं. त्यानंतर हे सगळं पीठ आपल्याला उलाटण्याच्या सहाय्याने हे करायचं, लक्षात ठेवा, मिक्स करून घ्यायचं, हात घालायचा नाही, कारण की गरम पाणी ओतल्यामुळे आपल्या हाताला चटके बसू शकतात. असं सगळं एकजीव ते करायचं आहे पीठ आणि थोडा वेळ हे करायचं, थांबायचं आहे, लगच्या लगेच हात यामध्ये घालायचा नाही. उलाटण्याचं सगळं पीठ हे असं काढून घ्यायचं आणि त्यानंतर मग आपण मळून घ्यायचं आहे. तुम्ही एका हाताने मळा, दोन्ही हाताने मळा, एक एक जण दोन्ही हाताने मळतात, पण मी एकाच हाताने पीठ मळते. अजूनसुद्धा खूप गरम आहे बघा हे. त्यानंतर गार पाणी घातलेलं आहे थोडंसं, मी थोडं थोडं गार पाणी घालायचं, एकदमच गार पाणी वतायचं नाही, कारण पीठ जर आपलं पातळ झालं तर भाकरी अजिबात व्यवस्थित येत नाही. चिखलच नाही.
हे पहा, मी लागेल तसंच थोडं थोडं पाणी घेऊन भाकरीचं पीठ मळत आहे. मळत असताना मात्र त्याची मळणी चांगली करायची, कारण जेवढं तुम्ही पीठ जोर लावून मळाल तेवढ्या तुमच्या भाकरी एकदम मऊसूत होतात, नाही तर भाकरी अजिबात चांगल्या होत नाहीत आणि थापताना तुमच्या भाकरी मग काय होणार, खिसणार. त्यामुळे पीठ मळत असताना ही काळजी घ्यायची. असं हाताचा जो आपला हा भाग असतो बघा, हा तळवा, त्याने असं काय करायचं तर पिठाला असा जोर द्यायचा, असं जोर द्यायचा ह्या तळभागाने, म्हणजे पीठ आपलं व्यवस्थित मळलं जातं. जेवढं पीठ तुम्ही चांगलं मळाल तेवढी भाकरी खूप मऊसूत आणि छान होते. हे पहा, आपण थोडं थोडं पाणी घेतल्यामुळे घट्ट पीठ आपलं मळून झालेलं आहे. आणि तुम्हाला एका स्टेपमध्ये जर सगळं पीठ मळणं शक्य नसेल तर दोन भागामध्ये सुद्धा तुम्ही पीठ मळू शकता. आता मी हा एक भाग केलेला आहे, आता मी याच्यात ठेवून देते हा भाग आणि राहिलेले पीठ आपण आता मळून घेऊया. हे पहा, आपली हे एक भाकरीचं पीठ आहे, तर कसं मी मळत आहे बघू शकता तुम्ही, जेणेकरून ते परातीला अजिबात पीठ चिटकत नाही, लक्षात ठेवा. सगळं पीठ व्यवस्थित निघते. ह्याच्यावरनंच ओळखायचं की आपलं पीठ चांगलं मळलेलं आहे. साईडचं सुद्धा तो गोळा फिरवून असं सगळं पीठ त्यामध्येच घ्यायचं आणि पूर्ण परात आपली अशी चकचकीत करून घ्यायची, जेणेकरून काय होतं तर भाकरी थापताना भाकरी खाली चिटकत नाही. हे पहा, किती छान पीठ आपलं मळून झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने कोरडं पीठ आपण खाली लावायचं आहे परातीला. एक भाकरी मी तुम्हाला परातीमध्ये थापून दाखवते आणि दुसरी पळपुटवर थापून दाखवते. आणि एक हात आपण भाकरीवर ठेवायचा आणि 5 बोटं अशी फिरवायची आणि दुसरा हात आपण साईडला लावायचा, जेणेकरून भाकरीला असा गोल आकार येईल. हे पहा, अशा पद्धतीने भाकरी आपली थापायची आहे 5 बोटाच्या सहाय्याने. आणि त्यानंतर थोडंसं पीठ परत हाताला आपण कोरडं लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही हाताच्या सहाय्याने भाकरी आपण अशी थापायची. भाकरी थापत असताना जाड करायची नाही, जेवढी पातळ भाकरी असेल तेवढी चवीला चांगली लागते. आणि शेवटी मध्ये असं थापायचं, कारण मध्ये थोडी जाड झालेली असते, लक्षात ठेवा. आणि भाकरीचं हे बघू शकता तुम्ही किती पातळ भाकरी आपण लाटलेलं आहे, हे बघा. आणि पाणी लावत असताना सांगतो मी तुम्हाला, जी ही बाजू असते याला पाणी लावायचं, ही वर यायला पाहिजे आणि आपण ही वरची बाजू खाली गेली पाहिजे.
ही खालची बाजू वर आली आणि वरची बाजू खाली गेली, लक्षात ठेवा. आणि पाणी असं लावायचं. मी आता हाताने लावते, तुम्ही इथं कापडाचा जरी वापर केला तरी सुद्धा चालतो. ज्यांना हाताने लावणं शक्य नाही त्यांनी कापडाने सुद्धा पाणी लावू शकता, पण पाणी सगळीकडे लावायचं, लक्षात ठेवा. आणि तवा गरमच पाहिजे, अजिबात गार तवा चालणार नाही, नाहीतर भाकरी पचणार नाही. सगळीकडे कसं पाणी लावलंय बघा मी ना. हे पहा, सगळं पाणी आपल्या भाकरीचं आता मुरलेलं आहे. आता भाकरी आपण पलटी मारून घेऊया. हे पहा, ती भाकरी आपली तिकडं भाजत आहे तोपर्यंत दुसऱ्या भाकरीचं लगेच आपण पीठ मळून घ्यायचं आणि दुसरी भाकरी लगेच थापून पण घ्यायची, जेणेकरून काय होतं आपला तवा रिकामा पडत नाही आणि गॅस वाया जाणार नाही, लक्षात ठेवा. नाहीतर ती भाकरी भाजूसपर्यंत आपण उभा राहायचं नाही, पटाटा आवरा. भाकरी मी तुम्हाला पोळपाटवर थापून दाखवते. आधी कोरडं पीठ असं हे करायचं आणि मग गोळा त्याच्यावर ठेवायचा आणि थापायची. आमचा ग्रेनाइटचा गॅस कट्टा असल्यामुळे पळपूट पण राहत नाही आणि परत पण राहत नाही, गॅस कट्टा पळतच पळतो. हे पहा, 5 बोटाच्या सहाय्याने आणि हे मधलं पीठ सगळीकडे असं पसरून घ्यायचं भाकरीचं आणि नंतर जराशी मोठी झाली की मग दोन्ही हाताने थापायचं.
ते पलट किती.
थांब जरा, भाजून दे चांगलं. अशा पद्धतीने ही गोल भाकरी आपली झालेली आहे आणि भाकरी बघू शकता तुम्ही किती पातळ झालेली आहे. हे पहा, किती पातळ भाकरी आपली झालेली आहे, लाटलेली आहे. अशा पद्धतीने पातळच भाकरी लाटायची. चला आता आपली ही भाकरी भाजलेली आहे, पलटून घेऊया आपण. हे बघू शकता तुम्ही. आता ही भाकरी तुम्ही तव्यात जरी भाजला तरी पण चालतं, नाहीतर तुम्ही म्हणजे तवा काढून गॅसवर भाजला तरी पण चालतं, पण मी तव्यातच तुम्हाला भाजून दाखवत आहे. भाकरी आपली किती छान फुगल्या बघा, टम्म फुगलेल्या भाकरी बघू शकता तुम्ही. आणि कुठेही वाफ वगैरे गेलेली नाही, म्हणजे कच्ची कुठं राही नाही भाकरी. कच्ची राहिली की लगेच तिथं असं म्हणजे होल पडतं आणि सगळी वाफ निघून जाते. हे पहा, भाकरी आपली किती छान भाजल्या बघा, किती छान भाकरीला असं हे आल्यात बघा आपल्या. अशा पद्धतीने भाकऱ्या करायच्या.
आता ही भाकरी आपण टाकूया. आता पाणी लावून घेऊया. भाकरी बघू शकता मी पलटलेली आहे, कारण लगच्या लगेच पाणी सोकलं की लगेच ते पलटावे लागते. चला भाकरी आपली भाजलेली आपण पलटूया आता ही. हे पहा किती छान भाकरी भाजलेली आहे. इथं कुठेही पाणी असं राहता कामा नये, लक्षात ठेवा, नाही तर भाकरी आपली अजिबात चांगली फुगणार नाही. आणि बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने भाकरी आपली फुगलेली आहे. आणि भाकरी सगळीकडनं भाजायची, लक्षात ठेवा, सगळीकडनं अशी. तुम्ही तवा काढून गॅसवर जरी भाजला तरी पण चालतं, ते पण मी दाखवते तुम्हाला कशी भाजायची ते. तर हीच भाकरी दाखवते मी तुम्हाला तवा काढून. अशीच भाकरी गॅसवर आपण ठेवायची आणि गॅस मोठा करायचा आणि असं उलातनं घालायचं त्याच्या खाली आणि भाकरी आपण अशी भाजून घ्यायची. अशी भाजला तरी सुद्धा चालते. हे पहा भाकरी आपण डबल भाजल्यामुळे ती थोडी जास्त भाजली. ही मगाची भाकरी आपण तव्यावर भाजलेली आणि ही अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपल्या सगळ्या भाकरी करून झालेल्या आहेत. आणि मी तुम्हाला ज्याप्रमाणे प्रमाण दाखवलेलं होतं बघा, मुठ्ठीने घ्यायचं, तर बरोबर मला 5 ते 6 भाकरी करायच्या होत्या, तर माझ्याबरोबर 6 भाकरी झालेल्या आहेत. दाखवते मी तुम्हाला, बरोबर 6 भाकरी आपल्या झालेल्या आहेत. मुठ्ठीने प्रमाण घेतलं तर बरोबर होतं बघा तुमचं. त्यामुळे किती भाकरी करायच्या आहेत त्याच्या अंदाजानुसार आपण असं मुठ्ठीनं प्रमाण घ्यायचं आहे. 6 भाकरी करूसपर्यंत किती गरम व्हायला लागले बघा, भयंकर उकडायला लागलेला आहे. जेवण करायचं तर उन्हाळ्यात अजिबात. पहा ही एक भाकरी आपली, ही 2 3 4 आणि ही 5 आणि तव्यातली 6वी भाकरी आहे. बरोबर 6 भाकरी आपल्या झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि एकदम मऊसूद भाकरी आपल्या झालेल्या आहेत, अजिबात अशा कडक भाकरी झालेल्या नाही. त्यामुळे अशा पद्धतीनेच प्रमाण ठेवून तुम्ही भाकरी करा, एकच नंबर भाकरी आपल्या होणार आहेत. त्या ताईंना भाकरीचा व्हिडिओ पाहिजे होता त्या ताईंपर्यंत हा व्हिडिओ पोचला असेल अशी मी आशा करते. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करा विसरू नका. आता भाकरीसोबत आपण काय खाऊ शकतो, तर सगळ्यात भारी काय लागते माहिती आहे भाकरीसोबत? झुणका भाकरी एक नंबर लागते झुणका भाकरी. मग तो झुणका तुम्ही म्हणजे काही ठिकाणी पिठलं म्हणतात बघा, मग ते पिठलं तुम्ही हिरव्या मिरचीचं करा किंवा चटणी घालून करा, खूप छान लागतं. किंवा खरडा भाकरीसुद्धा खूप छान लागते.
खरड्यात थोडं तेल घालायचं, कच्चं तेल, आणि भाकरीला खरडा आणि ते तेल मिक्स केलेलं लावायचं आणि ती भाकरी खायची. किंवा झुणका, खरडा आणि आपला एक कच्चा कांदा, अशा पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. एकच नंबर लागते. आणि कुठं तर शेतात पाहिजे आपण, म्हणजे मस्तच लागते.
मम्मी, मी एक सांगू?
ट्राय करून बघा.
रस्सा भाकरी.
ह्याला काय आठवाल, रस्सा भाकरी म्हणा, छान लागते.
रस्सा भाकरी.
कुणाचं काय तर कुणाचं काय, गुरुवाचं चित निवदाकडं म्हणल्यासारखं याचं चित दुसरीकडेच असतं. याला काय आठवलं, माझं वेगळं आणि याचं वेगळं. चला तर त्याला त्याची ज्याच्या त्याच्या आवडीनुसार जे ते आवडत असतं तर त्याला रस्सा भाकरी आवडते. अशा पद्धतीने भाकरी करून झालेले आहे आणि स्वयंपाक माझा झालेला आहे. तर जरा वाऱ्याला जाऊन बसणार आहे.